हॅलो नमस्कार मित्रांनो, jilha nyayalaya bharti related authentic updates पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, तुम्ही सुद्धा जर जिल्हा न्यायालय भरतीची तयारी करत असाल तर आजचा जो व्हिडिओ आहे तो मित्रांनो तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मित्रांनो तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येणार आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की तुमच्याजवळ कोणकोणते कागदपत्रे असणे आवश्यक आहे, नाहीतर जर हे कागदपत्रे तुमच्याजवळ नसतील तर मित्रांनो तुमची निवड सुद्धा रद्द होऊ शकते. अतिशय महत्त्वाचा आजचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. तर तपशील बघा, निवड यादीमध्ये लघुलेखक श्रेणी तीन साठी बघा पाचशे अडुसष्ट, कनिष्ठ लिपिक बघा सत्तावीसशे पंच्याण्णव, शिपाई हमालसाठी बाराशे सहासष्ट जागा. प्रतीक्षा यादीमध्ये बघू शकता मित्रांनो एकशे शेहेचाळीस, कनिष्ठ लिपिकसाठी सातशे आणि शिपाई हमालसाठी तीनशे अठरा. आता वेतन श्रेणी कशी असणार आहे समजून घ्या. वेतन बघा, वेतन स्तर अडतीस हजार सहाशे लघुलेखकसाठी ते एक लाख बावीस हजार आठशे पर्यंत. कनिष्ठ लिपिकसाठी बघा एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढा तुम्हाला वेतन श्रेणी भेटणार आहे. शिपाई हमाल या पदासाठी बघू शकता पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या रेंजमध्ये तुमचं वेतन असणार आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर बघा महत्त्वाच्या काही सूचना आहेत त्या सुद्धा समजून घ्या. अतिशय महत्त्वाचा आजचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे मित्रांनो शेवटपर्यंत पहा. उमेदवारांनी याची नोंद घ्यावी की त्यांनी दिलेली माहिती खरी खरी आहे असा विश्वास ठेवून त्यांच्या पात्रतेचे मूल्यमापन केले जाईल. जर कोणत्याही उमेदवाराने खोटी, सदोष किंवा चुकीची माहिती दिल्याचे आढळल्यास अशा उमेदवाराला अपात्र तर ठरवले जाईलच, त्याशिवाय त्यास अभियोगास तोंड द्यावे लागेल. अशा उमेदवाराने उच्च न्यायालय किंवा जिल्हा न्यायालयाअंतर्गत कोणत्याही परीक्षेत कोणत्याही पदाकरिता अर्ज करण्यास मनाई केली जाईल. ठीक आहे, त्यानंतर बघा आता लघुलेखक या पदासाठी महत्त्वाचे बघा माहिती. पात्र होण्यासाठी उमेदवाराने पहिलं पहिलं अ बघा, कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी घेतलेली असणे आवश्यक आहे. कागदपत्रे समजून घ्या, कायद्याची पदवी धारण केलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. ते सेकंड, त्यास त्याच जिल्ह्यातील न्यायालयाच्या प्रादेशिक भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. सरकारी व्यावसायिक प्रमाणपत्र परीक्षा किंवा सरकारी मंडळाद्वारे घेतलेली परीक्षा किंवा संगणक टंकलेखक बेसिक कोर्स यामध्ये सरकारी प्रमाणपत्र G C C dash T B C किंवा I T I यामध्ये इंग्रजी लघुलेखक शंभराची स्पीड या ठिकाणी तुम्ही शब्द पर मिनिट या ठिकाणी पाहू शकता किंवा त्याहून अधिक गती आणि मराठी लघुलेखक ऐंशी किंवा त्याहून अधिक गती, इंग्रजी टंकलेखक चाळीस स्पीड किंवा त्याहून अधिक गती आणि मराठी टंकलेखकासाठी तीस किंवा त्याहून अधिक गती असलेले आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा लघुलेखक पदासाठी आहे खालीलपैकी शिपाई पदात सुद्धा सांगणार आहे. खालीलपैकी कोणत्याही संस्थेतून मान्यता प्राप्त M S Office, M S Word, Word star seven, open office O R G या व्यतिरिक्त विंडोज आणि लिनक्समध्ये वर्ड प्रोसेसर चालवण्यामध्ये प्रावीण्याबद्दल संगणक प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र किंवा गोवा राज्यातील वैधानिक विद्यापीठे यथास्थिती सेकंड, महाराष्ट्र किंवा गोवा राज्य तंत्र शिक्षण मंडळ यशा स्थिती N I C D O E A S C या ठिकाणी तुम्ही हे सर्व पाहू शकता. सी डॅक वगैरे हे सर्व आहे. महाराष्ट्र किंवा गोवा सरकारने जारी केलेले संगणक ज्ञानाच्या पात्रतेबाबतचे प्रमाणपत्र यथास्थिती हे सर्व ह्याच्यासाठी आहे मित्रांनो, लघुलेखक या पदासाठी. आता कनिष्ठ लिपिक पदासाठी बघा कोणकोणती कागदपत्रे पाहिजेत. पात्र होण्यासाठी उमेदवारांनी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी घेतलेली असणे आवश्यक आहे. कायद्याची पदवी धारण केलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. सेकंड, त्यास जिल्ह्यातील न्यायालयाच्या प्रादेशिक भाषेचे पुरेसे ज्ञान असणे आवश्यक आहे. तीन नंबर, हे हे मित्रांनो सेमच आहे, या गोष्टी काही कॉमन आहेत. ठीक आहे. त्यानंतर शिपाई हमालसाठी बघू शकता मित्रांनो, उमेदवाराने किमान सातवी परीक्षा पा उत्तीर्ण केलेली असावी आणि त्याची शरीरयष्टी चांगली असावी. ठीक आहे. त्यानंतर बघा, ज्या उमेदवाराला मुलाखतीसाठी बोलवले जाईल त्याने मुलाखतीच्या वेळी खालील प्रमाणपत्राच्या साक्षात्कार प्रती व अर्ज केलेल्या पदानुसार त्यांच्या मूळ प्रती पडताळणीच्या उद्देशाने जिल्हा न्यायालयाच्या संबंधित प्रबंधाकडे सादर करणे आवश्यक आहे. ठीक आहे. दोन नंबरच बघा, जन्मतारखेचा दाखला किंवा पुरावा, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म जन्म दाखला, माध्यमिक शाळा प्रमाणपत्र हे तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. तीन नंबरचा आहे बघा, अर्हता परीक्षा किंवा पदवी परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. शिपाई हमाल या पदासाठी अर्हता परीक्षा, पदवी परीक्षा किंवा पदवी परीक्षामध्ये मिळाले मिळवलेल्या गुणांची गुणपत्रिका. त्यानंतर बघा पाच नंबरचं चार नंबरचं आहे, दोन सन्माननीय व्यक्तींनी दिलेली चारित्र्य प्रमाणपत्रे, त्यांचे नाव, पदनाम आणि पूर्ण टपाल पत्त्यासह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या तारखेस किंवा नंतर दिलेले उमेदवाराचे नैतिक चारित्र्य चांगले असल्याचे प्रमाणित करणारे या जाहिराती बरोबर दिलेल्या विहित नमूद केलेले आहेत. असे काही डॉक्युमेंट्स आहेत. अजून महत्त्वाचे पॉईंट्स आहेत आणि सेकंड रिस्पॉन्स शीट मित्रांनो तुमची कधी येणार आहे याविषयी सुद्धा संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर हे चारित्र्य प्रमाणपत्र आहे, याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव, तुमची सर्व जे काही त्या ठिकाणी माहिती वगैरे फिलअप करायची आहे. त्यानंतर ठिकाण, दिनांक टाकायचा आहे, सही, नाव, पत्ता आणि मोबाईल क्रमांक या ठिकाणी फिलअप करायचा आहे. हे अशा प्रकारे मित्रांनो चारित्र्य प्रमाणपत्र असणार आहे. हे शिपाई हमाल या पदासाठी लागेल. ठीक आहे. त्यानंतर बघा अजून महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, संपूर्ण माहिती मित्रांनो शेअर करणार आहे. चॅनलवरती नवीन असाल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर पाच नंबरचं बघा, पात्रतेच्या निकषात नमूद केल्याप्रमाणे विद्यापीठ संस्थेने जारी केलेले संगणक संचालनालयात संचालनातील विहित ज्ञानाविषयी प्रमाणपत्र. त्यानंतर सहा नंबरचा आहे, पात्रता निकषात नमूद केलेल्या केल्याप्रमाणे शासकीय परीक्षा ब्युरो महाराष्ट्र राज्य किंवा राज्य शासकीय मंडळ किंवा I T I ने जारी केलेले इंग्रजी व मराठी शॉर्ट हँड टायपिंग मधील आवश्यक गतीचे प्रमाणपत्र. ठीक आहे. त्यानंतर सात नंबरचं बघा, सहा नंबरचं बघा, बघू शकता मित्रांनो, शासनाने विहित केलेल्या प्राधा प्राधिकाऱ्याकडून निर्गमित केलेल्या जातीचा दाखला जिथे लागू असेल तिथे. सात नंबरचं डॉक्युमेंट बघा, उमेदवार राज्य केंद्र सरकारच्या सेवेत असल्यास संबंधित विभागाकडून ना हरकत प्रमाणपत्र. त्यानंतर आठ नंबरचं बघा, अनुभव प्रमाणपत्र किंवा प्रमाणपत्रे असल्यास जर तुमच्याकडे असेल कोणतं तर ठीक आहे. नऊ नंबरचं आहे, विवाहित महिला असेल, महिला उमेदवाराच्या बाबतीत जर तिने लग्नानंतर आपले नाव बदललेले असेल तर तिचे नाव बदलण्यासंदर्भातील कागदपत्रे जसे की शासकीय राजपत्र, सक्षम प्राधिकरणाने जारी केलेल्या विवाह नोंदणी प्रमाणपत्राची प्रत इत्यादी असणे आवश्यक आहे. त्यानंतर दहा नंबरचं बघा, इतर कोणतीही कागदपत्रे जर जिल्हा न्यायालय आस्थापनेने मागितल्यास तर ती तुम्हाला द्यावी लागतील. ठीक आहे. त्यानंतर अजूनही महत्त्वाची काही कागदपत्रे आणि सूचना आहेत ते बघा. प्रतीक्षा यादी प्रकाशित झाल्याच्या तारखेपासून दोन वर्षाच्या कालावधीसाठी वैध असेल. त्यानंतर माननीय मुख्य न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई यांनी मुदतवाढ न दिल्यास ही यादी यादी व्यपगत होईल. त्यानंतर नेक्स्ट बघा, शिपाई हमाल पदासाठी इयत्ता सातवीचे गुण नमूद करणे बंधनकारक आहे. शिपाई हमाल पदासाठी जर उमेदवारांनी इयत्ता सातवी परीक्षा व पुढील उच्च पात्रता म्हणजे इयत्ता आठवी, नववी, दहावी किंवा बारावी परीक्षा उत्तीर्ण केली असेल आणि त्याच्याकडे किंवा तिच्याकडे इयत्ता सातवीची गुणपत्रक नसेल तर त्याने किंवा तिने ऑनलाईन अर्ज भरताना काल्पनिकरित्या इयत्ता सातवीसाठी पन्नास टक्के गुण म्हणजे एकूण गुण शंभर पैकी पन्नास मिळालेले गुण प्रविष्ट करावेत, जेणेकरून त्याचा तिचा अर्ज संगणकाद्वारे स्वीकारला जाईल. परंतु ज्या उमेदवाराने उच्च पात्रता म्हणजे इयत्ता आठवी, नववी, दहावी किंवा बारावी वगैरे परीक्षा उत्तीर्ण केली नसेल तर त्याने इयत्ता सातवीमध्ये मिळवलेल्या प्रत्यक्ष गुणांचा उल्लेख करावा आणि त्या संदर्भात किमान पात्रता प्रमाणपत्र संबंधित शाळेने जारी केलेले अपलोड करावे. ठीक आहे. आता महत्त्वाचं बघा, उमेदवाराने स्पीड पोस्टाद्वारे पाठवायची कागदपत्रे. आता ही कोणकोणती कागदपत्रे आहेत ते बघा, जी स्पीड पोस्टाद्वारे उमेदवाराने पाठवायचे आहेत. कागदपत्राचे तपशील बघा. पहिला आहे ऑनलाईन अर्जाची प्रत नोंदणी क्रमांक क्रमांकासहित, print out of the online application with registration I D number हे पाठवायचं आहे. त्यानंतर सेकंड आहे जन्मतारखेच्या पुराव्याचा दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, जन्म प्रमाणपत्र म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट, एस एस सीचे बोर्ड प्रमाणपत्र म्हणजे दहावीचे तुमचं बोर्ड सर्टिफिकेट इत्यादी तुम्हाला पाठवायचे आहे. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, अजून भरपूर आहे. त्यानंतर बघा तीन नंबरचं बघा, शैक्षणिक पात्रता इत्यादी, इयत्ता सातवी पाचचे गुणपत्रक, सातवी पाचचं गुणपत्रक. चार नंबरचं बघा, शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक व प्रमाणपत्र, दहावी बारावी किंवा तत्सम डिप्लोमा कोणत्याही मान्यता प्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून प्राप्त केलेला इत्यादी. ठीक आहे. त्यानंतर पाच नंबरचा आहे सक्षम अधिकाऱ्याने प्रदान केलेला जातीचा दाखला मागासवर्गीयांसाठी कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर जर नावात बदल झाला असेल तर नावाच्या बदलाबाबत दस्तऐवज जसे की शासकीय राजपत्र, सक्षम प्राधिकरणाने जारी केलेला विवाह प्रमाणपत्राची प्रत इत्यादी तुम्हाला पाठवायचं आहे. तर बघा मित्रांनो, असे काही डॉक्युमेंट्स आहेत. आणि आता महत्त्वाचा मुद्दा राहिला की तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, तर त्याच्याविषयी सुद्धा मित्रांनो संपूर्ण माहिती आपल्याकडे आलेली आहे. तर ती नवीन माहिती काय आहे ते आता तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करतो.
तर बघा मित्रांनो, तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे, आता तुमची पहिली रिस्पॉन्स शीट आलेली आहे आणि आता दुसरी रिस्पॉन्स शीट येणे बाकी आहे. तर सेकंड जी रिस्पॉन्स शीट आहे मित्रांनो ती तुम्हाला पंधरा मार्च ते वीस मार्च या कालावधीच्या मध्येच पाहायला मिळेल. पंधरा मार्च ते वीस मार्च ही तारीख लक्षामध्ये ठेवा मित्रांनो. या कालावधीमध्येच तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील प्रोसेस होणार आहे. पुढील प्रोसेस कशा प्रकारे होईल यावरती सुद्धा आपण लवकरच एक व्हिडिओ घेऊन येणार आहोत आणि त्यामध्ये सर्व गोष्टी एक्सप्लेन करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. Thank you so much. धन्यवाद.